नमस्कार मित्रांनो, आपल्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला आनंद जर शोधायचा असेल तर तो आपण निसर्गाच्या सानिध्यात राहून शोधू शकतो. तर त्यासाठी आपण खूप काही गोष्टी या निसर्गातून मिळवू शकतो, जसे की झाडांची लागवड करून किंवा या निसर्गाच्या सानिध्यात फिरून, डोंगर रान दऱ्यात फिरून आपण आनंद मिळवू शकतो. पण सगळ्यात चांगला आनंद हा आपण आपल्या घरच्या घरी एखादी फळबाग तयार करून ती उगवून ती कशी जोपासून आपण त्यापासून चांगले फळ कसे घेऊन आपण आनंद मिळवतो, तर तो एक आनंद वेगळाच असतो. तर या ठिकाणी मी तुम्हाला ना केळीचं घरच्या घरी उत्पादन कसं करायचं हे सांगणार आहे, जे की नैसर्गिकरित्या आपण केळी लागवड करू शकतो, ज्याला काही खूप कसे कष्ट नाही लागत. तर त्यासाठी तुम्हाला एक चांगला केळीचं रोप घेऊन यायचं, जिथे केळीचंच बाग असेल किंवा कोणाच्या परसबागेमध्ये केळीचं झाड असेल तर त्याच्या बाजूला तुम्हाला एक छोटेसे रोपटे तयार झालेले दिसतील, तर ते एक रोपटं तुम्ही घेऊन येऊ शकता. आणि जिथं पाण्याचा जास्त असा वावर आहे त्या ठिकाणी तुम्ही ते केळीचं झाड लावू शकता. मग त्या ठिकाणी जर पाणी भरपूर असेल तर तुम्हाला पाणी पण घालायची गरज नाही, आणि पाणी जर नसेल तर तुम्ही त्याला पाणी भरपूर असं पाणी देऊन तुम्ही घरच्या घरी केळी लावू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो की हा घड कसा बनला आहे. ॲक्च्युली हा माझा भाऊ आहे, तो सर्व शेतीचं नियोजन बघतो. आमची रुद्रा बाग आहे, ज्यामध्ये आम्ही 5 एकरमध्ये केसर आणि हापूस आंबे लावलेले आहेत. तर 2 एकरमध्ये आमची केसरची बाग आहे आणि 3 एकरमध्ये हापूस आंब्याची बाग आहे. जवळपास याला केसरला 4 वर्षे कंप्लीट होऊन 5वा वर्ष सुरू आहे आणि हापूसला 3 वर्षे कंप्लीट होऊन 4था वर्ष सुरू आहे. तर आंब्याचं उत्पन्न आमचं सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर आम्ही आंब्याच्या बागेमध्ये हे केळीचं झाड लावलेलं आहे. असे आमच्याकडे सुरुवातीला 2 झाडं होती. ती 2 झाडं आम्ही जेव्हा लावली होती तेव्हा त्याची वाढ नव्हती. का तर आम्ही एक चूक केलेली की ते पाणी जिथं खूप सारं थांबतं त्या ठिकाणी लावलेलं एक झाड, आणि एक ठिकाण असं होतं जिथे पाणी खूप कमी आहे अशा ठिकाणी, त्यामुळे ते केळीचं झाड जास्त वाढ होत नव्हती. तर त्याचा आम्ही जो कंद असतो त्याला खोदून आणून एक जिथं मुबलक प्रमाणात पाणी आहे, जास्त पण नाही कमी पण नाही, पण व्यवस्थित पाणी आहे अशा ठिकाणी आणून आम्ही ते लावलेलं. मग ते लावल्यानंतर त्याला असा मस्त असा घड आलेला आहे. तो या ठिकाणी माझा भाऊ पशुपतीनाथ कट करून दाखवतो तो. तर अशा केळीचे मस्त असे घड तयार झाले आहेत आणि एका घडामध्ये जवळपास 24-25 अशा केळी लागलेल्या आहेत. तर या केळी कट करून तुम्ही त्या घरी घेऊन एका जे आपलं कलतानी पोतं असतं किंवा त्याला बोरगं म्हणतो, जूटपासून जे बनवलेलं पोतं असतं, त्या पोत्यामध्ये तुम्ही व्यवस्थित असे लावून ठेवून त्याच्यावर आणखीन एक कलतानी पोतं तुम्ही पांघरून ती केळी एक 4 दिवसासाठी जर ठेवून दिली, 5व्या 6व्या दिवशी ते तुम्हाला पिकून येईल. बाजारामध्ये अलीकडे तुम्ही पाहताय की कार्पेट किंवा ज्या आपण त्या पुड्या भेटतात ज्या केळी पिकवण्यासाठी वापरतात, त्या भरपूर प्रमाणात तयार झालेल्या आहेत. पण त्या त्या आपल्या शरीरासाठी खूप नुकसानदायक असतात, ज्यामुळे आपल्या पांढऱ्या पेशी कमी होणे, बरेच शारीरिक रोग निर्माण होतात. ते दूर करण्यासाठी आपण घरच्या घरी जर शेती वगैरे असेल किंवा परसबाग असेल किंवा एखादा अंगण असेल तर त्या त्या झाडामध्ये त्यामध्ये अंगणामध्ये झाडे लावून आपण केळीचं उत्पन्न घरच्या घरी घेऊ शकता. एका झाडाला एके वेळेस एक घड लागतो आणि तो घड लागल्यानंतर आपण तो तोडून अशा पद्धतीने कट करून ते घरी पिकवू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघताय की या केळीला किती या घडाला किती केळी लागल्या ते मोजतोय आणि ते टोपल्यामध्ये ठेवून आम्ही घरी घेऊन जाणार आहोत आणि घरी नेऊन हे मस्त पिकून घरच्या घरी खाणार आहोत. तरी तुम्ही पण अशा प्रकारे या केळी बागेचं नियोजन करून तुमच्या शेतामध्ये हे लावू शकता आणि तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. तरी या बागेबरोबर आम्ही बरीच अशी झाडे लावलेली आहेत, जसं की जांभळाची एक 50 एक झाडं लावलेली आहेत, जे की खरडोली जांभूळ आहे, ते तुम्हाला माहितीच असेल. चवीला किती गोड आहे आणि प्रसिद्ध जात आहे खरडोली जांभळाची. ते 3 वर्षाचे आहेत, आणखीन त्याला बहार सुरू नाही झाला. आणखीन 1 ते 2 वर्षामध्ये त्याला बहार सुरू होईल. तसेच आमच्याकडे 5 आवळ्याची झाडं आहेत, 10 चिकूची झाडं आहेत, 50 मिक्स व्हरायटीची आंबे आहेत असे, आणि 1300-1400 हापूस आणि केसर आंबे असे मिळून एक 1500-1600 जवळपास झाडे आहेत. तर हे झाडाचं नियोजन माझ्या वडिलांनी केलेलं आहे, आंब्याचं नियोजन. आणि याचं व्यवस्थापन माझा भाऊ पशुपतीनाथ करतो. तर अशा प्रकारे हे बाग पूर्ण तयार झालेली आहे आणि उन्हाळ्यामध्ये आम्ही याचं उत्पन्न घेऊ शकतो. या ठिकाणी हे रुद्राबाग आमचे आहे, ज्याच्यामध्ये आम्ही एक आमच्या भिंतीवरती पेंटरकडनं आम्ही त्याचं एक मस्त असं डिझाईन करून घेतलेलं आहे. हे बघा, हे तुम्हाला इथे दिसेल केळीचे झाड, त्याच्या मागे आंब्याचे झाड.
तर तुम्हाला या बागेचं नियोजन बघून तुम्हालाही बाग लावण्याची इच्छा होईल. पण जर तुम्ही स्वतः जर बागेमध्ये मेहनत घेत असाल तरच तुम्ही बाग लावण्याचा विचार करा. जर तुम्ही फक्त लावून ते दुसऱ्याच्या भरोशावरती करणार असेल तर अजिबात त्याच्यामध्ये येऊ नका. हे माझं एक सजेशन असेल तुम्हाला. का तर जोपर्यंत स्वतःहून त्याच्यामध्ये लक्ष घालत नाही तोपर्यंत त्या बागेचं व्यवस्थापन चांगलं नाही होत आणि स्वतःहून केलं तरच ते तुम्हाला परवडेल आणि बाग पण चांगली टिकून येईल. तर यासाठी तुम्ही स्वतः त्यामध्ये उतरा. जर तुम्हाला नैसर्गिक पद्धतीने अन्नधान्य खायचं असेल किंवा फळं खायचे असतील तर तुम्ही स्वतः त्याचं नियोजन करा. बाकी तुम्ही दुसऱ्याच्या भरोशावर करणार किंवा एखादी गडी ठेवून करू किंवा दुरून त्याचं हे करू तर ते शक्य नाही. तर तुम्हाला सोबतीला तुम्ही गडी घेऊ शकता. जसे की आमच्या इथं गुंडरे मामा आहेत, ते आम्हाला शेतामध्ये जे काही काम असेल ते करण्यासाठी येतात आणि त्यांना आम्ही जे काही काम लागेल ते देतो आणि ते आम्हाला मदत करतात शेतामध्ये काम करण्यासाठी. तर अशा प्रकारे आम्ही असे शेतासाठी काम करणारे माणसं घेऊन आम्ही शेताचं नियोजन करतो. आणि या नियोजनामध्ये माझा भाऊ पशुपतीनाथ जो पूर्णपणे लक्ष घालून बागेचं नियोजन करतो आणि माझे वडील तर याच्यामध्ये असे पूर्ण गुंतून गेलेले आहेत. त्यांनी पूर्ण ही बाग तयार केलेली आहे, जे की स्वतः शिक्षक होते, नंतर मुख्याध्यापक होऊन विस्तार अधिकारी होऊन आता ते रिटायर झालेले आहेत. तर त्यांनी हे पूर्ण असं बागेचं व्यवस्थापन केलेलं आहे आणि हे बघून म्हणजे एकदम मस्त वाटते की मी इकडं पुण्यामध्ये जॉबला आहे, पण जेव्हा केव्हा मी गावाकडे जातो तेव्हा हे बघून मला पण खूप मस्त वाटतं. मग मी पण गेल्यानंतर जे जमेल ते काम तिथे करतो आणि त्यांना हातभार लावतो. तरी हे असं आमचं हे बाग तयार झालेली आहे. आता हे जेव्हा जे आपला घड कट केलेला आहे त्याच्यानंतर हे उरलेला केळीचा बुंदा, याचा बरेच उपयोग होतात. त्यापासून काही जण धागे काढतात किंवा हे पान जेवणासाठी वापरतात, पूजेसाठी वापरतात किंवा हे स्टेम जे असतं आपण ते कट करून त्याला वाळवायचं आणि वाळल्यानंतर रानामध्ये खत म्हणून कामाला पण येतं. आणि तुम्ही बरेच व्हिडिओ पाहिले असाल जे खालचा वरचा कट करून बुंदा त्याच्यामध्ये एक गोलाकार खड्डा करून त्याच्यामध्ये पाणी काढून जिरे वगैरे टाकून ते पाणी पिल्यानंतर ते किडनीसाठी, किडनी स्टोनसाठी चांगलं आहे. अशा प्रकारे बरेच व्हिडिओ तुम्ही बघितले असाल. ते या ठिकाणी आपण करू शकतो.
चल मारो आजा
जर आपल्याला ते पाणी हवं असेल तर ते काढून आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीनं आपण शेतीतलं प्रत्येक झाडाचा उपयोग कसा करायचा हे आपल्याला माहिती भेटतच असते, ती बघून आपण ते करून घेऊ शकतो. तर हे अशा पद्धतीने हे केळीचं झाड पूर्ण तयार झाल्यानंतर त्याची केळी काढून घेतली आम्ही, ते पिकवणार, मग मस्त असं खाणार आणि ते खाल्ल्यानंतर तुम्हाला सांगणार की कशी होती केळी. तर अशा पद्धतीनं आपण घरच्या घरी हे केळीचं झाड लावायचं, त्याच्यापासून घरच्या घरी केळी पिकवून घ्यायची आणि ते खायचं, ज्यामुळे आपल्याला हेल्दी अन्न भेटेल. आणि केळी हे एक सर्वात स्वस्त आणि मस्त डाएट फूड आहे, जे आपल्या वजनवाढीसाठी उपयोगी येतं आणि भरपूर असे विटॅमिन्स, मिनरल्स त्याच्यामध्ये असतात आणि हे चवीला पण गोड असतं, त्यामुळे एक ते खाल्ल्यानंतर आपल्याला एक तृप्ती भेटते. तर अशा पद्धतीनं आपण आपली बाग तयार करायची. त्या बागेमध्ये वेगवेगळ्या फळांची झाडं लावायची, जसे आंबा, सीताफळ, चिकू, बोर, आवळा, <clears throat> फणस, डाळिंब.
कुत्री अरे कुत्र्या भेटतय, अरे येरे पप्पी भेटतय.
अशा पद्धतीने आपली ही पूर्ण फळांची लागवड लावून आपली ही रुद्रा बाग तयार झालेली आहे.
तुपरे शेवड्या.
आणि या बागेमध्ये जो कोणी येईल त्याला खूप आनंद होतो. आम्ही मागच्या वर्षी हापूस आंब्याचं आणि केसर आंब्याचं उत्पन्न घ्यायला सुरू केलं आहे. तरी जे उत्पन्न होतं ते आम्ही घरच्या घरी जे ग्राहक येतात, जसे की माझ्या वडिलांचे शिक्षक मित्र असतील, ते येऊन ते फोनवरती कॉन्टॅक्ट करून आमच्याकडनं आंबा घेऊन जातात. हे अशा पद्धतीनं आपण एक सिस्टीम बनवलेली आहे की स्वतः पिकवायचं, स्वतः विकायचं, ज्यामुळे शेतकरी ते ग्राहक बिना केमिकल, बिना फर्टिलायझर हे आपण लोकांपर्यंत फळं पोचवतो. आणि जे पिकवण्याची पद्धत पण एकदम नैसर्गिक आहे, ज्यामुळे चवदार आणि गोड आणि सकस फळं आपल्याला भेटतात. आमचा एक हा प्रामाणिक प्रयत्न आहे की बिना केमिकल फळं फळबाग तयार करणे आणि बिना केमिकल फळं लोकांपर्यंत पोहोचवणे, जे की आपल्या काळाची गरज आहे. प्रत्येक तुम्ही बघत असाल, प्रत्येक क्षेत्रामध्ये केमिकलचा उपयोग होतो आहे आणि त्याच्यामुळे आपलं शेती ही केमिकलयुक्त बनत चालली आहे आणि ज्यामुळे आपल्या शरीरावर त्याचा विपरीत परिणाम पण होत आहे आणि आणखीन होत राहील जर आपण त्या क्षेत्रात जर वळलं नाही किंवा आपण दुसऱ्या क्षेत्रामध्ये जशी प्रगती करतो आहे, पण शेती क्षेत्रामध्ये जे की स्वतःच्या शरीरासाठी आवश्यक आहे त्याच्यासाठी लक्ष देत नाही.
मला पण बघायचं,
तरी तुम्ही सर्वांनी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट घ्या आणि आपल्या आपल्या घरी फळबाग तयार करत चला.
मला पण बघू दे की मग. मी बोललो.
जरी नसेल तरी असे शेतकरी निवडा की ज्याच्याकडे तुम्हाला केमिकलयुक्त बिना केमिकलची फळं भेटतील, जे की तुमच्या शरीरासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी खूप चांगले होतील. बघा या ठिकाणी जसं व्हिडिओ बनवला होता मागे, तसं आम्ही याचा खड्डा करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि बघतो की यात पाणी जमा होईल का. निश्चितच यात पाणी जमा होईल, पण आम्ही काही ते पिण्यासाठी वापरणार नाही. फक्त एक प्रयोग करून बघतो की इथून खोदून याच्यामध्ये एक खड्डा बनवून त्यात पाणी तयार होईल का. आणि पुढच्या वेळेस जे बाजूचे जे घड आहेत, केळीचे झाड आहेत, त्याला घड लागेल. ते घड लागल्यानंतर ते कट करून आम्ही त्याच्यामध्ये एक त्याचं पाणी बनवून <clears throat> पिण्यासाठी ट्राय करून तुम्हाला त्याचा या एक व्हिडिओ बनवून मी तुम्हाला शेअर करेन.
हो.
तरी या रुद्रा बागेमध्ये आपले खूप खूप आभार आहेत जे की तुम्ही हे पूर्ण व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला जे काही वाटेल ते या कमेंट करून विचारा, मी तुम्हाला सांगत राहीन.
पप्पा, पप्पा.
Thank you. नमस्कार मित्रांनो, आपल्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला आनंद जर शोधायचा असेल तर तो आपण निसर्गाच्या सानिध्यात राहून शोधू शकतो.